देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने नाशिक शहरासह जिल्ह्यात तसेच देशात विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. याच दरम्यान नाशिक पश्चिमच्या लाडक्या आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर मंडलाच्या वतीने भव्य शिधापत्रिका मोफत व तसेच मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन प्रभाग क्रमांक 9च्या माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, सामाजिक कार्यकर्त्या सविता करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते प्रेम दशरथ पाटील, सामाजिक कार्यकर्ते सागर जारे, सामाजिक कार्यकर्त्या अर्चना तुपलोंडे यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा शुभारंभ भाजपा नाशिक शहर सरचिटणीस रेश्मीताई हिरे बेंडाळे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव यांनी केले, तर भाजप मंडळाच्या वतीने आलेल्या प्रमुख मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना रेश्मीताई हिरे बेंडाळे यांनी अधिक माहिती दिली. दरम्यान या शिबिरात नवीन शिधापत्रिका व आरोग्य शिबिराचा लाभ अनेक नागरिकांनी घेत असून तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे.
ऊर्जा स्तोत्र असलेले आपले लाडके पंतप्रधान, ज्यांनी खूप चांगलं काम आतापर्यंत आपल्या देशासाठी केलेलं आहे. फक्त देशासाठीच नव्हे तर गोरगरिबांसाठी असेल, या देशाच्या शेवटच्या घटकापर्यंत ज्यांनी खूप चांगलं काम केलं, शेवटच्या घटकापर्यंत चांगल्या योजना ज्यांनी आखल्या, असे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे 17 सप्टेंबरला आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्ण राष्ट्रभरात भारतीय जनता पार्टीने या सेवा पंधरवाड्याचं आयोजन केलेलं आहे. पण 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर. आताच बापूने तुम्हाला सविस्तर अशी माहिती दिली की आपल्याला काय काय करायचं आहे.
आपल्याला माहिती आहे की पुढे निवडणुका आलेल्या आहेत महापालिकेच्या आणि ह्या उपक्रमांचा आपल्याला खूप चांगला फायदा का का होतो? कारण की आपला डायरेक्ट कनेक्ट ह्या नागरिकांशी होत असतो. आता रेशन कार्ड शिबिर आपण का घेतलं आहे? तुम्हाला माहिती आहे की बऱ्याच नागरिकांच्या समस्या असतात रेशन कार्ड संबंधित. त्यांना कलेक्टर ऑफिसला जावं लागतं, तिकडे त्यांना चांगली ट्रीटमेंट मिळत नाही. बऱ्याच वेळेस त्यांना खूप चकरा माराव्या लागतात. आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये पाथर्डी मंडलामध्ये सुद्धा आम्ही हे रेशन कार्डचं शिबिर घेतलं आणि एका व्यक्तीचं असं होतं की ते 1.5 वर्षापासून प्रयत्न करत होते, तरी पण त्यांना ते कार्डचं काम होत नव्हतं, जे त्यांचं आपल्या शिबिरामध्ये फक्त 2 तासामध्ये झालं. बऱ्याच शिधापत्रिका आपण इथेच ज्यांच्या काही दुरुस्ती आहेत, ज्यांचं काही थोडंफार काम आहे, ते आपण लगेचच 2-3 तासातच त्यांना कार्ड देणार आहोत. त्यामुळे जेवढे पण नागरिक इथे आलेले आहेत, तुम्ही असं वाटून घेऊ नका की तुमचं काम इथे होईल का नाही. 100% तुमचे जर डॉक्युमेंट्स व्यवस्थित असले तर पूर्णपणे तुमचं काम नक्की होणार आहे. फक्त ती कागदपत्रांची जी पूर्तता असेल ती तुम्ही योग्य पद्धतीने करा, एवढी मी तुम्हाला विनंती करते. या रेशन कार्ड शिबिरासाठी आपल्या प्रभाग 9 मधल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून ते रिक्षा इकडे जनजागृतीसाठी फिरते आहे, बरेच होर्डिंग त्यांनी लावलेले आहेत. मी सगळ्या प्रभाग 9च्या कार्यकर्त्यांचं कौतुक करते की त्यांनी एकजूट होऊन, इच्छुक बरेच आहेत पण तरी सुद्धा सगळे एकत्र आले आणि एवढा चांगला उपक्रम तुम्ही सगळ्यांनी मिळून घेतला, ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि संघटनेच्या दृष्टिकोनातनं ही खूप चांगली गोष्ट आहे की तुम्ही सगळेजण एक आले आहात. आता आपण बघतो की निवडणुका आल्या आहे आणि कोणाला तिकीट मिळेल आणि कोणाला नाही हा ज्याचा त्याचा नशिबाचा भाग आहे, तर पक्ष संघटनेचा भाग आहे की ते कोणाला तिकीट देतील, सर्वेनुसार बऱ्याच गोष्टींचं समीकरण त्याच्यामध्ये असतं. परंतु तुम्ही आत्ता सगळेजण एक आहात आणि आपलं एक असणं हे खूप महत्वाचं आहे. आपल्याला माहिती आहे एक है तो सेफ आहे, बरोबर? त्याच्यामुळे तुमचं मी खूप मनापासून कौतुक करते. मी सीमाताईंच्या वतीने पण तुमचं खूप मनापासून कौतुक करते की तुम्ही अतिशय चांगला उपक्रम सगळ्यांनी मिळून इथे प्रभाग 9 मध्ये घेतलेला आहे. या सेवा पंधरवाड्याच्या ह्याच्यातनं आपल्याला खूप सोप्या सोप्या गोष्टी करायच्या आहेत, अगदी सोप्या आहे. तुम्हाला एवढा वाटत असेल अरे एवढी मोठी डॉक्युमेंट फाईल आहे, आता आपण एवढं करायचं का, मग हेच करायचं का, मग आता कामधंदा कसा सांभाळायचा आणि आता कसं काम करायचं, असा विचार न करता या उपक्रमाला तुम्ही अगदी पॉझिटिव्ह.
आज प्रभाग क्रमांक 9मध्ये रेशन कार्ड शिबिर, आरोग्य शिबिर याचा खूप मोठा श्रमिक नगर वासिया आणि आपल्या सातपूर मंडळ यांच्याकडनं खूप मोठा आमच्याकडे कार्यक्रम झाला. त्याच्यात रश्मी हिरे, भारतीताई बागुल यांनी उद्घाटन केले आणि खूप सुंदर कार्यक्रम केला. आज रेशन कार्ड वाटप आणि आरोग्य शिबिर खूप भव्य प्रमाणात आमच्याकडे चालू झाले आहे आणि त्याचा 2 दिवस लाभ घेणं ही आमची सगळ्यांना विनंती आहे. तुम्ही ह्या कार्यक्रमाला यावं आणि आरोग्य शिबिर आणि रेशन कार्ड जर का त्यात तुम्हाला कुणाचे नावं टाकायचे असेल किंवा तुमच्या कोणालाचे नावं टाकायचे असेल किंवा रेशन कार्ड जर का तुमचं नसेल तर त्याला आपण सगळ्यांनी साथ देऊन आणि त्याचे जे आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत. धन्यवाद. मग तुम्हाला किती फोन केले?
राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता हा जो सेवा पंधरवाडा जो चालू केलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने, तसेच माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग 9मध्ये जे काही आरोग्य शिबिर तसेच रेशन कार्ड शिबिराचं आयोजन केलेलं आहे, ते सातपूर मंडळाच्या वतीने आज रश्मीताई हिरे त्यांच्या हस्ते उद्घाटन करून मोठ्या प्रमाणात नागरिकांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय त्यासाठी आज त्यांच्या हस्ते उद्घाटन करून लोकांसाठी आरोग्यसेवा तसेच रेशन कार्ड यांचं विनामूल्य त्यांच्यासाठी आपण चालू केलेलं आहे. तसंच ह्या पंधरवाड्यामध्ये बरेच कार्यक्रम आपल्याला येणार आहे. तसेच आपण प्रभागामध्ये आपण त्यांच्यासाठी लोकांपर्यंत जाऊन आरोग्य शिबिर असेल, तसेच स्वच्छता मोहीम असेल, रक्तदान शिबिर असेल, तसेच रेशन कार्ड मोफत आपण तयार करून देणार आहेत. ह्या काही गोष्टी ज्या होणार आहे ते सातपूर मंडळाच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने होणार आहे. त्याचं मी भारतीय जनता पार्टीचा धन्यवाद व्यक्त करते की ते जनसामान्यासाठी बरेच उपक्रम राबवत असतात आणि ह्या पंधरवाड्यामध्ये बरेच काही उपक्रम लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तसेच मी नागरिकांना आवाहन करू इच्छिते की जे काही आपण योजना तुमच्यापर्यंत आणणार आहे त्याचा सगळ्यांनी सेवेचा उपभोग घ्यावा आणि त्यांनी जसं आज एवढ्या गर्दीने आलेले, एवढं प्रचंड समूहाने जसं जमलेले, तसं पुढं पण 2 दिवस आपला आज आणि उद्याचे दिवस आहे, तर त्यांनी सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा, हीच माझी विनंती. नमस्कार.
आणि प्रभाग क्रमांक 9 मधले सगळे नागरिक, आज आपण आपल्या नाशिकच्या पश्चिमच्या आमदार बाई सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून आपण आपलं राशन कार्ड शिबिर, आरोग्य शिबिर, आयुष्यमान शिबिर या विविध योजना ताईच्या माध्यमातून आपल्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये नेहमी होत राहतात. ताईच्या माध्यमातून येत्या या 3-4 महिन्यामध्ये विविध विकास कामं झाले. सभामंडपचा असो, ध्रुवनगरचा संघाचा सभामंडपचा असो, श्रमिक नगरला असो, शिवाजीनगरला असो, ताईचं काम आणि ताईचं एक असं आहे, पश्चिममध्ये जेवढे विकास कामं होत आहे आणि रोज एक ना एक कुठेतरी ताईचं भूमिपूजनाचं उद्घाटन असतं. तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीने ताईंचं एक टाळ्या वाजून हे करावं की इतक्या तत्पर ताईला कुणी फोन करा आपल्या पश्चिममध्ये, ताईंनी त्या तत्काळ कामाचं दखल घेतात आणि निवड करतात. मी आपल्या सगळ्या भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, सातपूर मंडळ, आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला. प्रभाग क्रमांक 9 मधले सगळे पदाधिकारी जे सगळे इच्छुक असतील, जे पदाधिकारी असतील आणि प्रभाग क्रमांक 9 मधले जेवढे कोणी भाजपचे पदाधिकारी असतील, आपण सगळे उपस्थित राहिला, आपल्या सगळ्यांचं मी धन्यवाद करतो. मी ग्लोबल नर्सिंग होमचं सरांचं पण धन्यवाद करतो. आपले नायडू सरांचं, आपल्या.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.